एक बातमी आपल्यासमोर आलेली आहे, सकाळ न्यूजपेपरने ती प्रकाशित केलेली आहे. यामध्ये हेडलाईन आहे की आचारसंहितेपूर्वी जिल्हा परिषद शिक्षकांना नेमणुका आणि येत्या सोळा फेब्रुवारीपूर्वी प्रक्रिया संपविण्याचे शालेय शिक्षण विभागाचं नियोजन आहे. म्हणजे मंत्रालयातून ह्या सगळ्या गोष्टी घडत आहेत असं एकंदरीत दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न आहे. ही बातमी सोलापूरमधून प्रकाशित झालेली आहे आणि यामध्ये नेमकं काय म्हटलं आहे ते जाणून घेऊया. यामध्ये असं म्हटलं आहे की लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता फेब्रुवारी अखेर जाहीर होण्याची शक्यता आहे. म्हणजे जे आपण म्हण आपण जे म्हणत होतो की मार्चच्या पहिल्या आठवड्यापासून आचारसंहिता लोकसभेची लागेल, परंतु या वर्तमानपत्रामध्ये प्रकाशित करण्यात आलेले आहे की फेब्रुवारीच्या महिना अखेरपर्यंत म्हणजे फेब्रुवारी अखेर लोकसभेची आचारसंहिता जाहीर होण्याची शक्यता आहे शक्यता आहे खात्रीपूर्वक त्यांनी सांगितलेलं नाही, परंतु त्या पद्धतीने म्हणजे फेब्रुवारीच्या अखेरपर्यंत लोकसभेची आचारसंहिता लागेल या दृष्टिकोनातून शालेय शिक्षण विभाग म्हणजे मंत्रालया स्तरावरून प्रोसिजरला सुरुवात झाली अशा पद्धतीचं त्यांचं या ठिकाणी एकंदरीत सांगण्याचा उद्देश आहे. जिल्हा परिषदांकडून वेळेत पवित्र पोर्टलवरती जाहिरात अपलोड होणे आवश्यक असून त्यासाठी पाच जानेवारीपर्यंत मुदत असणार आहे. त्यानंतर उमेदवारांकडून प्राधान्यक्रम घेऊन गुणवत्ता यादीनुसार सोळा फेब्रुवारीपूर्वी नेमणुका देण्याचे नियोजन शालेय शिक्षण विभागाने केले आहे. आता याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की पाच जानेवारीपर्यंत पवित्र पोर्टलला सर्व जिल्हा परिषदांच्या, महानगरपालिकांच्या, नगरपालिका असतील त्यांच्या जाहिराती अपलोड होतील आणि पाच जानेवारीनंतर उमेदवारांकडून पसंतीक्रम घेण्यासाठी पवित्र पोर्टल चालू करण्यात येणार आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांसह खाजगी अनुदानित शाळांमध्ये सद्यस्थितीत पंचावन्न ते सत्तावन्न हजार शिक्षकांची पदे रिक्त आहेत. आता याच्यामध्येही आकडा अजून कमी झालेला आहे. मागे आपल्याला माहीत आहे की सदुसष्ट हजाराच्या वर हा जागा दाखवण्यात आला होता आणि हे विधिमंडळामध्ये लेखी होतं. त्यात जिल्हा परिषद शाळांमध्ये तेवीस हजार तर नगर परिषद, नगरपालिका व महानगरपालिकांच्या शाळात पाच हजारापर्यंत आणि खाजगी अनुदानित शाळांमध्ये शिक्षकांची सत्तावीस हजार पदे रिक्त आहेत. वित्त विभागाच्या निर्णयानुसार एकूण रिक्त पदांपैकी ऐंशी टक्के पदभरतीस मान्यता आहे. राज्यातील सर्वच जिल्हा परिषदांसह महापालिका, नगर परिषदांच्या शाळांनी मागासवर्गीय कक्षाकडून बिंदुनामावली तपासून घेतली आहे. त्यामुळे पदभरती वेळेत होईल असा विश्वास शिक्षण आयुक्तांना आहे. आता दोन दिवसापूर्वीच शिक्षण आयुक्त सूरज मांढरे साहेबांनी एका मीडियाला वृत्तांकन केलं आणि त्यांनी सांगितलं की सगळी प्रोसिजरची आम भरतीची प्रोसिजर जी आहे ती आमची व्यवस्थित सुरू आहे. हां, आता त्यांनी पंचवीस डिसेंबर पूर्वी जाहिराती अपलोडचं त्यांनी सांगितलं होतं, पण ते शक्य नव्हतं. आपल्याला माहिती आहे की बदली प्रक्रिया थोडीशी प्रोसिजर लेट गेली. आपल्याला हेही माहिती आहे की ऐंशी टक्के पदांना वित्त विभागाने मंजुरी दिली तरी पण काही आक्षेप असल्यामुळे त्याच्यातली दहा टक्के पदं ही होल्डवर ठेवलेली आहेत. म्हणजे एकूण तीस टक्के पदं ही रिक्त आहेत, सत्तर टक्के पदं ही भरली जातील. आणि ज्या काही बिंदू नामावल्या आहेत, जिल्हा परिषदांच्या असतील, नगर परिषदा, महानगरपालिका, काही ख स्थानिक खाजगी संस्थांच्यासुद्धा रोस्टर कंप्लीट आहेत. आणि त्यामुळे आयुक्तांना हा विश्वास आहे की सोळा फेब्रुवारीपूर्वी मी नियुक्त्या देऊ शकतो किंवा ही सगळी प्रोसिजर होऊ शकते, असं त्यांना एकंदरीत शालेय शिक्षण विभागाला पण वाटतं. त्यापुढे काय आहे ते बघू. तत्पूर्वी पंचवीस डिसेंबरपर्यंत आंतरजिल्हा बदलीची प्रक्रिया पूर्ण होणार आहे. त्यानंतर जिल्हा परिषदांना त्यांच्याकडे रिक्त पदांच्या जाहिराती पवित्र पोर्टलवर अपलोड कराव्या लागणार आहेत. आता आपल्याला माहिती आहे की सव्वीस डिसेंबरला ह्या याद्या पब्लिश झाल्यानंतर त्यांनी आता पंचवीस दिलेलं आहे, परंतु सव्वीस डिसेंबरपर्यंत ह्या याद्या पब्लिश होतील. त्यानंतर खरंच जर प्रशासनाने जर व्यवस्थित काम केलं तर मला वाटत नाही की पाच पाच जानेवारीपर्यंत जाहिराती अपलोडीला एवढा वेळ लागेल. त्यामुळे एक संभाव्य जरी हा कार्यक्रम असला तरी त्याच्या पूर्वी ह्या गोष्टी होऊ शकतात, तांत्रिक अडचणी आल्या नाहीत तर. त्यानंतर काय बातमीमध्ये दिलं आहे तेही बघू. त्याशिवाय उमेदवारांना प्राधान्यक्रम भरता येणार नाही. आपल्याला माहीत आहे की जाहिराती अपलोड झाल्याशिवाय प्राधान्यक्रम देता येत नाहीत. जाहिराती अपलोड झाल्यानंतर जाहिरातीबरोबरच आपल्याला पसंतीक्रम द्यावा लागतो. जाहिरात आपल्याला तिथे दिसावी लागते आणि त्याचा ॲनालाइज केल्यानंतरच मग आपण त्या ठिकाणी प्र पसंतीक्रम देत असतो. आचारसंहितेपूर्वी ही प्रक्रिया पूर्ण करण्याची लगबग आता शिक्षण विभागाकडून सुरू आहे, असं त्यांचं एकंदरीत या वृत्तांकनामध्ये आहे. नंतरही राहणार तीस टक्के रिक्त पदं. आता पदभरतीनंतरही राहणार तीस टक्के रिक्त पदं. आपल्याला माहिती आहे की फायनान्सने ऐंशी टक्के पदांना मंजुरी दिली, त्याच्यातले दहा टक्के पदं ही होल्डवर ठेवली, म्हणजे वीस टक्के पदं ऑलरेडी रिक्त ठेवण्यात आली होती आणि ही दहा अशी तीस टक्के पदं रिक्त आहेत. जिल्हा जिल्हा परिषदांसह स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सध्या ऐंशी टक्के शिक्षक भरतीस मान्यता आहे, पण बिंदू नामावलीवरील आक्षेप विचारात घेऊन दहा टक्के पदांची भरती करावी असे शालेय शिक्षण विभागाने आदेश दिल्यानंतर सध्या सत्तर टक्के शिक्षकांची भरती होईल. त्यामुळे आता भरतीनंतर नंतरही म्हणजे आता जरी भरती झाली तरी तीस टक्के पदं रिक्त असल्यामुळे सात ते आठ हजार पदं रिक्तच राहणार आहेत. पण ही भरती झाल्यावर शिक्षक भरतीचा पुढचा टप्पा कधी, यावर मात्र कुठलाही अधिकारी बोलायला तयार नाही, असं या सकाळ वृत्तपत्रामध्ये छापून आलेलं आहे. रोस्टर अंतिम असल्यास माध्यमिकचीही भरती होणार. ज्या खाजगी अनुदानित शैक्षणिक संस्थांनी मागासवर्गीय कक्षाकडून बिंदू नामावली अर्थात रोस्टर तपासून अंतिम केले आहेत त्यांनाही शिक्षक भरती करता येणार आहे. त्यासाठी संबंधित शाळांना पवित्र पोर्टलवर रिक्त पदांच्या जाहिराती अपलोड कराव्या लागणार आहेत. त्यानुसार ज्या उमेदवारांनी त्या शाळांचा पर्याय निवडला अशा तिघांना एका जागेसाठी एका जागेसाठी त्यानंतर संबंधित संस्थेने त्या उमेदवारांची मुलाखत घेऊन एकाची निवड करायची आहे, असे शालेय शिक्षण विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सकाळशी बोलताना सांगितलं. असं हे वृत्तांकन आहे. आपल्याला माहिती आहे की पहिलं जे काही प्रमाण होतं खाजगी संस्थांमधलं ते एकास दहा असं होतं, एका जागेसाठी दहा उमेदवारांना बोलवण्यात यायचं. त्यानंतर शालेय शिक्षण विभागाने त्याच्यावरती सुधारणा केली आणि एका जागेसाठी तीन विद्यार्थ्यांना सॉरी तीन शिक्षकांना त्या ठिकाणी मुलाखतीला बोलवण्यात येणार असा निर्णय घेतला. आता तो निर्णय संस्था चालकांनी कोर्टात त्याला चॅलेंज केलेला आहे आणि त्यामुळे तो प्रकरण आता न्यायालयात प्रलंबित आहे. परंतु ही जी सकाळ वृत्तपत्राने जी बातमी दिलेली आहे ती बातमी कुठेतरी दिलासादायक आहे. परंतु जी काही आचारसंहिता आहे ती आचारसंहिता फेब्रुवारीच्या अखेरपर्यंत लागण्याची त्यांनी शक्यता वर्तवलेली आहे आणि त्याची शक्यता असल्यामुळे शालेय शिक्षण विभागाने शिक्षक भरती करून घेण्यासाठी जलद गतीने प्रक्रियेला सुरुवात केली आहे. या वृत्तांकनामध्ये जी काही वृत्तांकन केलेलं आहे त्या ते सोलापूरमधून करण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे आपण सकारात्मक राहूया. पाच जानेवारीपर्यंत जाहिराती अपलोड होतील. आपल्याला माहिती आहे की जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये प्रेफरन्स द्यायला सुरुवात होतील, ती मागे शक्यताही वर्तवण्यात आली होती. जानेवारीच्या एंडपर्यंत ही सगळी प्रोसिजर पूर्ण होईल आणि फेब्रुवारीमध्ये नियुक्ती मिळतील अशी आशा करूया. जोहार, जय संविधान.